सर्व शिर्डीकर, ही जी gramsabha ह्या अत्यंत दोन तरुणांचा खून झाला आणि त्याच्या निषेधार्थ आपण ही gramsabha घेतोय. आतापर्यंत पहिल्यांदा ग्रामसभेला एवढी प्रचंड गर्दी, लोक आलेले आहेत, त्यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी आहे. शिर्डीकर त्रासलेले आहेत. पोलीस स्टेशनला अनेक वेळा संपर्क करूनही, अनेक वेळा तक्रारी करूनही त्याची दखल कुणी कधी पोलीस स्टेशननी घेतली नाही. अनेक असे विषय आहेत, अनेक अशा घटना आहेत <clears throat> सर्रासपणे आपल्या शिर्डी गावात होतात. दोन नंबरचे लोक, दोन नंबरचे व्यवसाय करणारे लोक आहेत, बेकायदा वाहतूक आहे, गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक चोऱ्या माऱ्या करतायत, चेन स्नॅचिंग करतायत, पीक पॉकेटिंग करतायत. आणि आपण वेळोवेळी पोलीस स्टेशन जाऊन त्याचा निषेध करतो. वेळोवेळी आपण जे मान्यवर इथे उपस्थित आहेत, वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी आहेत, आजी माजी नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, आपण अनेक वेळा जाऊन पोलीस स्टेशनला या संबंधित तक्रार केलेली आहे. मध्ये सुजित गोंदकरच्या तिथे गोळीबार झाला दिवसाला सकाळी 9-10 दरम्यान. 2-3 दिवसानंतर सर्व मान्यवर आपण पोलीस स्टेशनला गेलो, 1-1.5 तास चर्चा झाली. मी त्याच्यावर काहीच बोललो नाही. आपले सन्माननीय माजी नगराध्यक्ष बापू मला तुम्ही काहीच बोलले नाही. पण 25 वर्षापासून 2001 पासून जसं आपण नगरपालिकेत प्रतिनिधी म्हणून आलो, ज्ञानेश्वर आबाई होते, अशा 2001 पासून आपण अशा अनेक तक्रारी पोलीस स्टेशनला केल्या. कधी काही झालं? कधी रिझल्ट मिळाला? त्याच्यामुळे पोलीस स्टेशनकडून अपेक्षा करायचं काही कारण नाही. हे जे चाललंय हे फक्त आणि फक्त साईबाबांच्या भरोश्यावर चालू आहे. आता राजूभाऊंनी मुद्दा मांडला की 4 पोलीस शिर्डी गाव त्यावेळी 5-6 हजार लोकसंख्येचं गाव असेल, 5-6 10-12 हजार.
इथं सुधाभाऊ शिंदे आहेत, बाबासाहेब आहेत, ज्ञानेश्वर आबा आहेत, सिनियर लोक जे आहेत, संजीव पारख आहेत, महेंद्रा तुम्हालाही माहीत असेल, गायके पाटील आहेत. एक ठाण्यामध्ये होतं फक्त आउट शिर्डी आउट पोस्ट होती, शिंदे हवालदार होते. एक माणूस त्यांनी एक राऊंड घेतलं तरी अख्खा गावात जरब होती. हे अख्खं पोलीस स्टेशन साईबाबा संस्थांनी जागा दिली, त्यांना 24 तास लाईट दिली, सगळी यंत्रणा दिली. सगळ्यांनी कंप्लेंट तक्रारी केल्या का पोलीस कंट्रोल रूम, पोलीसमध्ये CCTV जे काही त्यासाठी कंट्रोल रूम आहे. मागच्या अधिकाऱ्याने आम्हाला नेऊन दाखवलं, बघा ही कशी रूम केली छान. ती बघितली, काय करायचं त्याचं, काय करायचं त्याचा गावाला म्हणजे सर्वसामान्य नागरिकाला, साई भक्ताला त्याचा काही फायदा आहे? अतिशय चांगली इमारत. आपण अभय सुजित आहे इथे, विजयभाऊ, आपण 4 नंबर गेटच्या बाहेर एक पोलीस चौकी त्यांनी मान्य त्यावेळी DYSP साहेब होते, सातव साहेब, ते आपल्या नगरपालिकेत आले, आम्हाला इथं पोलीस चौकी पाहिजे. काय म्हटलं, काय साहेब कशासाठी? म्हणजे की इथं साई भक्त येतात, देशभर येतात, विदेशातून येतात, त्यांना त्यांची भाषा, अनेक भाषेतले लोक असतात, त्यांना काही तक्रारी करायच्या असतात आणि मग सगळ्या भाषेत बोलणारे पोलीस अधिकारी आपण ते ठेवणार आहोत आणि त्या माध्यमातून साई भक्तांच्या तक्रारीचं निराकरण आम्ही या ठिकाणी करणार आहोत. ऐकलं कधी? आता मीडिया बसली समोर, तुम्ही कधी ऐकलं? किती तक्रारी आल्या तुमच्यापर्यंत? किती मीडिया समजा आमच्या समोर जाऊ, तुमच्या समोर किती तक्रारी पोलीस डिपार्टमेंट त्या पोलीस चौकीच्या माध्यमातून झाली? आपण एक उदात्त येथून ती चौकी दिली नगरपालिकेत, ठराव करून दिली आपण सुजित, बरोबर ना? काय उपयोग झाला त्याचा? आता आपण बऱ्याच निवेदनामध्ये मी असं वाचलं, तुम्ही ऐकलं, सचिन तांबेने वाचलंय, निलेश दादांनी, सुजितने, मंगेश त्रिभुवननी, आपण आपल्यावर बंधनं घालून घ्यायला तयार आहे. व्यवसाय 11:30 वाजता बंद करा, फुलाच्या दुकानचे रेट लावा, बरोबर आहे की नाही? सकाळी इतक्या वाजता उघडा, जर कोणी फुल विक्रेत्यांनी भक्ताला लुटलं त्याच्यावर कारवाई करा, ज्याच्या हॉटेलमध्ये काही गैरप्रकारे व्यवसाय चालत असतील त्याला मकोका लावा. हे कोण म्हणतं? आपण. आणि पोल्युशन काय करणार?
मग एक काम करून आपणच, आपण जे असुरक्षित आहोत, आता कोण बोललं हप्ते, आपण जर असुरक्षित आहोत, माझं काय मत आहे, एवढा सगळा उपद्व्याप करण्यापेक्षा पोलीस स्टेशन आपलेच हप्ते ठरवून घ्या, आमचा जीव सुरक्षित आहे, आम्हाला सुरक्षित राहायचं, बोलून घ्या.
नाही, याच्याप्रमाणे घ्या, तुमच्या उत्पन्नाप्रमाणे रेट ठरवून घ्या.
मला असं वाटतं एक डिपार्टमेंटमध्ये काहीतरी ती व्यवस्था असली पाहिजे. आम्हाला या गावात सुरक्षित राहायचंय, ठरवून घ्या, त्याच्याशिवाय होणार नाही. अशी परिस्थिती झाली. किंबहुना अशी परिस्थिती तयार केली काय असं वाटायला लागलं. काही कोणाला तुम्ही बघा, शिर्डी शहरामध्ये हा पालखी रोड घ्या, कणकू रोड घ्या, पिंपळ रोड घ्या, एअरपोर्ट रोड घ्या, भूसंपादन केली नगरपालिके प्रसारासमोर रस्ता भूसंपादन केलं, त्याच्यावर बेकायदा वाहतूक, सगळ्या भक्तांना त्रास, शिर्डी ग्रामस्थांना चालण्याची सुद्धा मुश्किल, चालता सुद्धा येत नाही रस्त्यावर, बोलायला गेलं तर तो दादागिरी करतो, कोण आहे माहीत नाही. नगर रोडला ॲपे रिक्षा, साईबाबा संस्थांनी एक पत्र दिलं, तत्कालीन कोण अधिकारी त्यांनी कलेक्टरला पत्र दिलं, उत्सव काळामध्ये 3 दिवस प्रचंड गर्दी असते, नगरमळ रस्ता बंद करण्यात यावा. नगरमळ गर्दी झाली, गर्दी झाली काय नाही झाली का रस्ता बंद, बॅरिगेट लावले, भक्ताच्या गाड्यामध्ये यायचे बंद करायचे, भक्ताच्या गाड्यामध्ये यायचे बंद केलं की ॲपे रिक्षा चालू. मी विचारलं, हे ॲपे रिक्षा का चालू आहेत? मग तुम्ही भक्तांच्या गाड्या बंद केल्या, वाहतुकीचा त्रास वाढू नये किंवा बोजा वाहतुकीचा गर्दी होऊ नये म्हणून. त्यांनी सांगितलं ह्या रिक्षा भक्तांच्या सुविधेसाठी. म्हटलं ही कशी सुविधा? म्हणजे जी मंदिरात ते आले का त्यांच्या गाडीपर्यंत जायला त्यांना या रिक्षा आपण मध्ये चालू दिल्या. मी म्हटलं उलट करून बघा, ॲपे रिक्षा बंद करा आणि भक्ताच्या गाड्या चालू ठेवा, वाहतूक जाम होणार नाही. आज अशी परिस्थिती आहे, आज बॅरिगेट.